हजारो वर्षाचा काळ लोटला, म्हणजे युगेन युगे गेली, तरी पंढरीचा pandurang हे विटेवरती उभे आहेत, कमरेवरती हात ठेवून भगवंतच्या विटेवरती उभे आहेत. ती वीट भक्त पुंडलिकाने फेकली भगवंताला बसण्यासाठी, हे सगळ्यांना माहिती आहे आपल्याला. ही वीट घडविली कुणी हेच आपण या व्हिडिओमधून आज पाहणार आहोत. हे विटेचं रहस्य ऐकून आपण पंढरपूरला नक्की जाताल. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून कुठूनही जरी व्हिडिओ आपण पाहिला आणि विटेचं रहस्य जर ऐकलं ना, तर आपण पंढरपूरला नक्की जाताल. असं सुंदर रहस्यमय कथा आहे. तर बांधवांनो, हा जो पुरावा आहे देवादेव महादेवांनी दिलाय बघा. ह्या विटेचं रहस्य, कोण आहे ही वीट? मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय मराठी मोटिवेशनल हिस्ट्री चॅनल. तर बांधवांनो, स्कंद पुराणामध्ये भगवान शिवशंकर व माता पार्वती यांचा संवाद चालला होता. स्कंद पुराणातली कथा आहे. भगवंत म्हणजे भगवान शिवशंकर पार्वती मातेला सांगतात की कुंडलिकाने भगवंताला जी वीट बसावया टाकली होती ती वीट म्हणजे साक्षात इंद्रदेव होय. भगवंत सांगतायत भगवान शिवशंकर की पूर्वी उद्रासूर नावाचा एक राक्षस होता, महाभयंकर राक्षस. अहो, या राक्षसाला 3 मस्तके होती. इंद्रपद आपल्याला मिळावं म्हणून तो तपचार्या करू लागला, घोर अशी तपचार्या. अन्न पाणीना एका पायावरती उभा होता हा राक्षस. त्याच वेळी इंद्रदेवाला वाटलं की तपस्याच्या जोरावरती हा माझे पद घेईल. तेव्हा इंद्रदेवाने आपल्या एका सेवकाला सांगितलं की तू ह्या उद्रासुराचा वध कर. एके दिवशी हा उद्रासूर ध्यानस्थ बसला होता, म्हणजे तपचाराला होता. आणि त्याच ठिकाणी इंद्रदेवाचा हा सेवक त्या ठिकाणी आला आणि या राक्षसाची तिन्ही शिरे तोडून टाकली. शिरे तोडून टाकल्यानंतर ही तिन्ही शिरे गदगदा हसू लागली, जमिनीवरती पडली खाली. नंतर त्याच वेळी या राक्षसानं इंद्रदेवाला शाप दिला की हे इंद्रा, तू महाघातकी आहेस, मी तप करताना तू माझा वध केलास, त्यामुळे तुला ब्रह्महत्याचं पातक लागले, घडली ब्रह्महत्या तुझ्या हातून. हे मूर्खा, तुला मी शाप देतो की या पृथ्वी तलावरती मृत्यू लोकामध्ये दिंडीर वनात तू वीट म्हणून पडशील. व नंतर त्याने प्राण सोडलाय राक्षसानं. नंतर इंद्रदेवाला फार मोठा पश्चाताप झाला आणि तो शोक करू लागला. पण याच्यातून मार्ग काढण्यासाठी इंद्रदेवाने भगवंताची प्रार्थना केली, देवादिदेव विष्णुदेवाची प्रार्थना केली. आणि त्या ठिकाणी भगवंताने इंद्रदेवाला वर दिला की मी तुझा उद्धार करील. तर बांधवांनो, आपल्याला या ठिकाणी वाटतं की इंद्र हा स्वार्थी होता, मग भगवंत त्याचा उद्धार का करतात?
तर बांधवांनो, भगवंताने नियुक्त केलेली सर्व कामे सर्व देव पार पाडतात. अखंड ही सृष्टी चालवण्यासाठी प्रत्येक देवाला बघा वेगवेगळं काम हे निश्चित आहे. जसं आपलं मंत्रिमंडळ असतं तसं देवांचं सुद्धा मंडळ आहे बघा. जसं की वायुदेवता, सूर्यदेवता, चंद्रदेवता, कुबेर, म्हणजे हे 33 कोटी देवता भगवंताने दिलेलं काम अगदी प्रामाणिकपणे करत असतात प्रत्येक देव. या दैत्यानं इंद्राचं पद जर घेतलं असतं तर अखंड या सृष्टीचा समतोल बिघडला असता. म्हणून अधर्माने का होईना इंद्रदेवाने या राक्षसाची हत्या केली. म्हणूनच बघा त्या ठिकाणी भगवंताने इंद्रदेवाचा उद्धार केला. आणि नंतर पुढे इंद्रदेव राक्षसानं शाप दिल्यामुळे ज्या ठिकाणी पुंडलिकाचा आश्रम होता पंढरपूरमध्ये दिंडीरवनात, त्या ठिकाणी ईट म्हणून इंद्रदेव पडले बघा येऊन त्या ठिकाणी. हजारो वर्षाचा काळ लोटल्यानंतर पुंडलिकाच्या भक्तीला प्रसन्न होऊन, कोण आहे असा भक्त की आईबापाची एवढी सेवा करतोय की बांधवांनो भगवंताला सुद्धा मोह आवरला नाही. आणि भगवान श्रीकृष्ण पुंडलिकाला भेटण्यासाठी पंढरपूरला आले आणि आपल्या पत्नीच्या शोधात. ही दोन्ही कामं होती, हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. भगवंत त्या ठिकाणी आले. भगवंतांनी सांगितलं की अरे पुंडलिका, मी आलोय. परंतु पुंडलिकाने सांगितलं की मी आईबाबांची सेवा करतोय, देवा थोडं थांबा. आणि त्याच ठिकाणी बांधवांनो जी वीट होती ती भगवंताच्या दिशेनं भिरकवली की भगवंता तुम्ही या विटेवरती बसा. तर बांधवांनो, भगवंत विटेवरती बसणार म्हणजेच भगवंताच्या पायाचा स्पर्श त्या विटेला झाला आणि इंद्रदेवाचा त्या ठिकाणी उद्धार झाला. आजही बांधवांनो एका भक्ताचं वचन पाळण्यासाठी युगेन युगे 28 भगवंत त्या विटेवरती कमरेवरती हात ठेवून उभे आहेत. आपल्या भक्तांचा उद्धार करण्यासाठी, दुष्टांचा नाश करण्यासाठी भगवंत त्या ठिकाणी उभे आहेत बघा. म्हणून बांधवांनो आपण पंढरपूरला नक्की जा. ज्या इंद्रदेवाचा उद्धार झाला भगवंताच्या नुसता पायाच्या अंगठ्याचा स्पर्श झाला तर, मग जर आपण पंढरपूरला गेलो आणि भगवंताच्या पायावरती आपण जर मस्तक ठेवलं तर आपला सुद्धा उद्धार निश्चित होणार. हे त्रिकाल सत्य आहे बघा. तर बांधवांनो, भगवंताच्या पायाखालती असलेली ही वीट आहे, त्याचं रहस्य हे इंद्रदेव होते ते, त्यांचा उद्धार त्या ठिकाणी झाला. सुंदर अशी माहिती ही आवडली असेल ना तर आमच्या चॅनलला आपण नक्की लाईक करा. चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा. आपल्या हिंदू धर्माचा प्रचार करण्यासाठी तरुण पिढीच्या मनामध्ये भगवंताविषयी श्रद्धा नक्की पाहिजे बघा. म्हणून हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपण शेअर करा आणि आम्हाला कमेंट म्हणून जय जय राम कृष्ण हरी अशी एक कमेंट नक्की द्या बघा. जय हरी विठ्ठल अशी कमेंट द्या. आपण ज्या व्हिडिओ गावातून पाहताय त्या गावाचं नाव नक्की शेअर करा. जय हिंद, जय भारत.